कोण लोळतंय प्रिशा? कोण लोळतंय प्रिशा मॅडम? हे बघ कसं गारव्याला लोळते. प्रिशा, गारगार वाटतंय? गारगार वाटतंय? कसं वाटतंय प्रांजल?
छान वाटतंय.
छान वाटतंय? गारगार. तर का सगळे बसलेत. आज हेच नाही आलो, सूर्यच हे नाही, ऊनच नाही पडलं सकाळ सकाळ, पावसाचं वातावरण आहे. आई उठली का? उठली?
काय?
उठली.
मला नाही ना ऐकू येत.
कोण लोळतंय प्रिशा? कोण लोळतंय प्रिशा मॅडम? हे बघ कसं गारव्याला लोळते. प्रिशा, गारगार वाटतंय? गारगार वाटतंय? कसं वाटतंय प्रांजल?
छान वाटतंय.
छान वाटतंय? गारगार. तर का सगळे बसलेत. आज हेच नाही आलो, सूर्यच हे नाही, ऊनच नाही पडलं सकाळ सकाळ, पावसाचं वातावरण आहे. आई उठली का? उठली?
काय?
उठली.
मला नाही ना ऐकू येत.
चालले कोण आले? बाबू तू आलाय? बाबू.
परी कुठे आहे, परी? हा? झोपली ती.
राजवीर.
बाबू सारखं कोण दिसलं गड्या मला आता?
बाबू आलाय बाबू.
कुठे?
ए,
हे का? अयो, ये, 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 बाब्या.
पप्पा तुम्ही एवढं बनेल कमून घातले बरं फाटलेलं, एवढे घरात नवीन असून तुम्ही तर प्युअर शेतकरी झाल्यासारखे वागत इकडं आल्यावर.
अगं बाय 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 बाब्या ओ.
ए, इकडे.
बाबू रात्रभर तिकडं होता रे बाबा.
होय राजवीर, तू बघितलं का रे? तू कार्यक्रम बघितला तू? कसं होतं सांग ना मला.
आम चपला काढायच्या ना आतमध्ये चलायचं.
झोपला होतास तू बाबू रात्री.
मी चालले.
गावात चढली कुठून?
आगोदर.
म्हणा हो म्हणतो. चल.
ए पाडशील दादाला. चला आता मी चाललो, जाऊ काय? गाडी गेली का?
हाय चल.
हाय हाय. काय करायचे
रोगलं पाहिजे
आता? काय घर हे पूर्ण घर, घराचा परिसर आतमधून. हा
परसोकडून पैसे सुट्टी करून ताईचे पैसे द्यावे लागते, ताईचे पैसे द्यावे लागते, परसोकडून सुट्टी करावं लागते.
हा गोबर
शंभरचा ताई काल मग नगरला गेलो, तिला घेऊन आलो. मग काल आली होती त्यांची गाडी न्यायला गोगरावला. हा <laughs> मग काय.
बाप्पाच्या ना थांबलेली आहे सध्या नाश्त्यासाठी. इकडं सगळे नाश्ता चालले. आम्ही नाही केला नाश्ता, कारण की आम्ही घरूनच जेवून आले. काय तुला काय खायचं का प्रांजल? प्रांजल काय खायचंय? काहीच नको, तोंडाला आवर धर सध्या तरी, बसमध्ये त्रास होतो.
हम्म हम्म हम्म
होय,
आवर घातला ते तोंडाला.
तुला काय खायचं?
हे ते फुलं तोडू नको, ते कवळं हे प्रांजू.
काय काय खायचं
हा काय नाही. या
तुला? काय खायचं तुला?
या तो तो
आईस्क्रीम
हम्म ते इथं लय माग असते काही काय.
ठीक आहे. किती किती किती?
चाव ना ती रानटी.
लाव लाव.
मे
थकले बाय.
थकली तर का मी तिला आणू लागले तरी एवढं. जिने दोन मजले चढायचं म्हटल्यावरती.
हा ना, लय वाईट उभे होते किराण्याचं त्याचं.
आता तुम्ही म्हणताले कपडे हे आम्ही गावावरून आलेले कपडे सगळे धुवायचे.
ते साबण ते काढून घेते, नाही तर वास लागेल ते साबण. प्रिशातून काय नाही आणलं बाबा त्याच्यात. काय पाहिजे तुला? काय ते कुठं ठेवायचं गड्या ते साबण?
हम्म
अरे काय पाहिजे? लोणचं.
पुशी ती बहीण बघा. कुणी केला? कुणी रिमोट तोडला? कुणी? दीदी रडती ना.
बघाय काय करते, बघ बघाय काय करते, काय करती? कोणी तोडलं रिमोट? कुणी? प्रिशानी ना? कुणी तोडला होता? बरं हा बरं झालं नीट. आता पाडून दिला यांनी रिमोट, पण ते तरी नशीब याची बॉडी लगेच निघती आणि लगेच जॉईंट होऊन जातो. आता मी करते इकडं डाळ टाकली शिजायला, इकडं मी आज पापड्या तळणार आहे. तर मस्त तळ्यात पापड्या. आणि इकडं ना पावसाचं वातावरण झालंय, मस्त असं पावसाचं वातावरण झालंय. तर तळलेले पदार्थ लय खाऊ वाटते. अगं हो आता बस झालं, जाऊ दे ना, झालं ना नीट, आता का रडायचं? तर चला मस्त पापड्या तळलेल्या आहेत, कोणाला खायच्या? चला मग हे चल प्राजू सर कामाला जागा दे. मस्त हवा सुटली, पावसाचं वातावरण झालंय बाहेर. ए चला खायला छान छान. गरम आहे गरम आहे गरम आहे गरम आहे, रुसू नको, गरम आहे. तुला खायचं? मोबाईल पाहिजे. अटॅक मुरंबा लागलाय, थांब गरम आहे. छान आहे. मम्मीने ह्या वर्षी काहीच नाही बनवलं अजून, कुरडा आहे ते. गरम आहे गरम आहे. धर बा बाबी तांजू गरम असं.